हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी थोडासा लेटेस्ट व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर चला, तुम्हाला आता थंबनेलवरून समजलं असेल, तर पूजाचं birthday celebration, ती डॉक्टर झाली त्याचंही सेलिब्रेशन, दोन्ही सेलिब्रेशन एकत्र होतं, बड्डेच्या दिवशीच ठेवलेलं होतं. तर सगळी फॅमिली आज पुन्हा आली. तर खरंच म्हणजे काही कार्यक्रम असले का आम्ही सगळे काही एकत्र असतो. तर हे बघा, तर आल्यानंतर सगळे काही म्हणजे मावशीच्या घरी खूप गर्दी होती. तर पहिले सगळे काही मम्मीकडेच आले. तर त्यांना सगळ्यांना लिंबू पाणी केलेलं होतं, कारण एवढी गरमी आहे की चहा कोणीच घेत नाही. तर मस्त सगळ्यांसाठी मी मम्मीनेच लिंबू पाणी केलेलं होतं. आणि सगळे काही हे माझे मामा आहे. तर मिस्टरही आलेले होते. आणि त्यानंतर मी मार्केटमध्ये गेले आणि मार्केटमधूनही आले आणि माझे मामा मामीही आले. तयार होऊन आल्या का मामी? मस्त रेडी. चला मग, चल, इकडं कोणीच नाही. चला, पूजासाठी मस्त केक घेऊन आली आहे. पूजाला आवडतो ना केक, रसमलाई केक. चला, आता पूजाला विश करू.
वर जाऊन विश करू.
लाडक्या बहिणीला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much. झालं काय?
तर सगळे काही आलेले होते आणि आता कार्यक्रमही सुरू होणार. तर खाली ना सगळे काही ना पप्पा ते बसलेले होते. तर टेरेसवरतीच कार्यक्रम ठेवलेला होता. वरती सगळ्या काही बायका, तर मावशीन ते सगळे काही वरतीच बसलेल्या होत्या. आणि आरू मस्त बलूनसोबत खेळत होती. सई तर बघा, तर सई ना आरूची बॅग होती तर छोटीशी, ती लावून बसलेली होती. तर बघत होती ती, तिला शाळेत जायला फार आवडतं ना त्यामुळे. आणि इकडे सगळे वरती बसलेले होते. आणि त्यानंतर खूप जास्त गर्दीही झाली होती. तर पूजाचं आज तर ती डॉक्टर झाली, तर तिला सर्टिफिकेट भेटलं, त्याचाही छोटासा कार्यक्रम ठेवला होता बड्डेच्याच दिवशी. तर दोन्हीही सेलिब्रेशन एकत्र. आणि छान मस्त सगळीकडे लाईटिंग लावली होती, मस्त डेकोरेशन केलेलं होतं. आणि हे बघा, त्यानंतर सगळे काही पाहुणे आले. तर खूप जास्त गर्दी झाली होती आणि गरमही होत होतं. आणि मस्त तर वहिनीही आलेल्या होत्या. आणि हा माझा भाऊ छोटा अथर्व. आणि मी आज जो ड्रेस घातला आहे ना तो न्यूज घेतलेला आहे. तर चला, तर आता कार्यक्रमालाही सुरुवात होणार. तर केक वगैरे आले होते. तर पहिले आता आहे ना तिचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, तर ती डॉक्टर झाली, तर त्याचं पहिले सेलिब्रेशन, नंतर birthday celebration. तर चला तर
आपण कौटुंबिक सेलिब्रेशन सोहळा ज्याला आपण म्हणतो, हा या ठिकाणी आपण सुरू करणार आहोत. आपल्या सर्वांच्या कुटुंबातील लाडकी डॉक्टर पूजा चंद्रकांत लोणारे ही आपल्या कुटुंबामध्ये हिने डॉक्टर ही पदवी या ठिकाणी संपादन केली आणि त्याचा अभिमान आपल्या सर्वांना नक्कीच आहे. अतिशय अनुकूल परिस्थितीमध्ये आई आणि वडील शेती करून हा प्रपंच उभा करत असताना मलाही डॉक्टर व्हायचं ही जिद्द तिने त्या ठिकाणी आपल्या उराशी बाळगली आणि मेडिकलमध्ये जाऊन रुग्णांची सेवा करायची हाही विचार त्या ठिकाणी तिच्या मनात आला आणि त्याप्रमाणे.
तर आहे ना हे आमचे बाबा, तर त्यांनी छान मस्त आहे ना कार्यक्रमाची सुरुवात केली आणि हे तिला आहे ना पूजाला तिचं सर्टिफिकेट, तर तिची डिग्री सर्टिफिकेट तिला भेटलं. तर बाबा आणि तिचे मिस्टर तर दाजी या दोघांनी तिला दिले. तर खरंच खूप मस्त हा कार्यक्रम पार पडला आणि सगळ्यांनी प्रत्येकाने तिच्याबद्दल सगळे बोलत होते. तर सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, तर आनंद अश्रू, कारण सगळे काही इमोशनल होत होते.
आधीच रडू येत आहे, पण हा दिवस बघण्यासाठी खूप कष्ट केले आम्ही, खूप प्रयत्न केले. खरं तर किती बोलू आणि काय बोलू ते मला सुचत नाही आता. पण तुम्ही सर्वजण, माझी फॅमिली, माझे नातेवाईक एवढा अनमोल वेळ तुमचा काढून आज इथं आले माझ्या मुलीसाठी. आणि आजचा दिवस माझ्या आयुष्यातला खरंच खूप मोठा दिवस आहे की तिला हे डिग्री सर्टिफिकेट तिचं जे भेटले, तिने पण याच्या मागे खूप कष्ट केले, खूप प्रयत्न केले. आपण म्हणतो ना की शिक्षकाची मुलगी डॉक्टर होणं किंवा वकिलाची होणं किंवा एखाद्या डॉक्टरची मुलगी डॉक्टर होणं हे साहजिक आहे, पण एका शेतकरी कुटुंबातली मुलगी डॉक्टर होणं म्हणजे हे खूप मोठं काहीतरी गर्वाची म्हणजे अभिमानाचीच हे झाली. मला खरं जास्त बोलता येत नाही, पण तरी पण माझ्या मुलीविषयी मला दोन शब्द बोलायचे आहे की लहानपणापासून पूजा ही खूप जिद्दी मुलगी होती. आमची परिस्थिती नव्हती तिला शिकवण्याची, डॉक्टर करण्याची, पण तिला लहानपणापासून इतकी शिक्षणाची आवड होती ना की प्रत्येक विषयामध्ये तिला मार्क्स पण चांगले असायचे आणि पूर्ण म्हणजे पहिलीपासून तर ग्रॅज्युएशन होईपर्यंत, म्हणजे तिचं 12वीपर्यंत शिक्षण होईपर्यंत पूर्ण वर्गातले टीचर तिचे नाव काढायचे, म्हणजे हुशार होती ती आणि जिद्दीने ती काहीतरी टॉपर होती, वर्गामध्ये अभ्यास करायची. तर तिला पण डॉक्टर व्हायचं नव्हतं, तिला CA व्हायचं होतं, तिला अभ्यास करायचा होता CAचा. पण माझी इच्छा होती की तिने आयुष्यात येऊन काहीतरी चांगलं काम करावं, तिच्या हातून काही गरीब लोकांची सेवा व्हावी. तर मला असं वाटायचं की तिने डॉक्टर व्हावं, म्हणून मी तिच्या विरुद्ध तिला डॉक्टर होण्यास थोडंसं हे केलं की नाही, तू सायन्सलाच ॲडमिशन घे आणि डॉक्टर हो, तर मला तुला डॉक्टर होताना बघायचं आहे. तर त्याच्यावर तिने बरेच कष्ट केले, नीटची एक्झाम दिली. पहिल्यांदा तिला थोडेसे मार्क्स कमी पडले, आम्ही नाराज झालो, पण पुन्हा तिने जिद्दीने प्रयत्न केले आणि आमच्याकडे एवढी फी नव्हती जास्त.
मेडिकल क्षेत्रात काम करायचं आणि मेडिकल क्षेत्रात नाव करायचं ही खूप अवघड गोष्ट आहे आणि पूजानी पहिल्यापासून अभ्यास करून, परिश्रम करून, कष्ट करून ती मिळवलंय.
टाय नको.
शुभेच्छा तिच्या फ्युचरसाठी. अशीच प्रगती करत राहा, खूप मोठी होय, सगळ्यांचे मन जिंकत राहा, सगळ्यांचं नाव मोठं कर. शुभेच्छा तुला.
तिने जिद्दीने, अहोरात्र मेहनत करून तिने ते पूर्ण केलंय, कारण ही जर्नी सोपी नाही. ही 6 वर्ष तुमची प्रचंड मेहनत, तुमची प्रचंड कष्ट लागतात त्यासाठी आणि आपले आई वडील त्यासाठी प्रचंड कष्ट घेत असतात, त्याची आपल्याला जाणीव असते. पूजाने ती जाणीव ठेवून ते पूर्ण केलंय. पूजा आज खूप चांगल्या पद्धतीने काम करते. माझी इच्छा आहे की तिच्या हातून अशीच समाजसेवा घडत राहावं आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आणि माझी बहीण पण, माझ्या बहिणीने खूप प्रयत्न केले, खूप मेहनत केली, ती पण आज डॉक्टर आहे आणि तिच्याच पावलावर पाऊल ठेवून पूजा पण डॉक्टर झाली आज. तर खरंच खूप छान वाटतं, दोन्ही मुली आमच्या घरातल्या डॉक्टर झालेल्या आहे. अजून पण बऱ्याच मुली आहे आमच्या घरामध्ये.
व्हायचं पण ती पूर्ण नाही होऊ शकलं, म्हणून तिने माझं स्वप्न, माझ्या रूपाने तिने तिचं स्वप्न पूर्ण केलं आणि मला खूप आनंद होतोय आज की म्हणजे माझं स्वप्न पूर्ण झालं आणि माझ्यासोबत माझ्या मम्मीचं, पप्पांचंही स्वप्न पूर्ण झालं. ही मेहनत फक्त माझी एकटीची नव्हती, माझ्यापेक्षाही जास्त मेहनत माझ्या मम्मीची होती, कारण डिग्री आणि हे परिश्रम माझ्या एकटीची नाही आहे, तर हे माझ्या पूर्ण फॅमिलीचं आहे. आणि यासाठी मी सगळ्यांचे आभार मानते की तुमच्यामुळे मी आज इथपर्यंत आली आहे. मी एकटी इथे आलीच नसते कधी. त्याच्यामुळे thank you सगळ्यांना.
घरातलं सगळ्या गृहिणीसारखं सगळं काम येतं तिला. कसाही स्वयंपाक बनवायला लावा, कशी भाजी बनवायला लावा, कसं पण कोणचंही काही करायला लावा, तरी ती सगळं एकदम व्यवस्थित करते. कोणी म्हणणार नाही मुलगी डॉक्टर झाली की एवढा स्वयंपाक येतो म्हणून. सगळ्याही कामात हुशार आहे. लहान मोठ्यांशी, म्हाताऱ्या माणसांशी, मुलींशी कसं बोलायचं, ती त्यांच्यासारखी होती, त्यांच्यासारखीच बोलते. पूजाला शिकताना कधी ड्रेस असायचा, कधी नसायचा. मी यायची, विचारायची, तुला ड्रेस आहे का ग, तुला अमका आहे का ग? मग पैसे द्यायची, आज ड्रेस घे पूजाला, अमकं घे. असं करून करून कसं तरी पूजाला इथपर्यंत आणलं.
तर सगळ्यांनी ना पूजाबद्दल सगळ्यांनी छान, कारण पूजाने तेवढे परिश्रमच केलेले आहे. तर ती डॉक्टर झाली. तर 6 वर्ष खरंच खूप कठीण असतात त्यांचे. तर म्हणजे काही कार्यक्रम असला तरी ती नसायची. तर सगळे तिच्याबद्दल खूप छान बोलले. तर आता केक कटिंग केला, तर छान मस्त आता आहे ना आपलं बड्डेही सेलिब्रेशन होणार. तर खूप सारे केक आणले होते बड्डेला, तर मीही केकच आणलं होता.
तर आता birthday celebration ला सुरुवात. तर सगळ्यात पहिले औक्षण केलं. तर सगळ्यांनी ना औक्षणाला येऊन ना तिला सगळ्या बायका औक्षणाला आल्या. तर सगळ्या काही माझ्या मावशीन त्या, तर पूजाच्या काकीन त्याही होत्या. तर सगळ्यात पहिले मावशीचे औक्षण केलं आणि प्रत्येक जणांनी ना काही ना काही पूजासाठी गिफ्ट आणलेलंच होतं. तर ह्या पूजाची जाऊबाई तर ऋतू, तर जाऊबाई म्हणजे माझ्या आमची मावशीही लागते एका नात्याने. तर त्यानंतर मामीही आल्या, मामीनी छान मस्त पूजाला गिफ्ट आणलं. तर काय आहे गिफ्टमध्ये ते तुम्हाला समजेलच. आणि त्यानंतर मामीन ते तर सगळी पूर्ण फॅमिलीला आली होती. तर पूजाच्या काकीन त्या, मामीन त्या, मावशीन त्या सगळे काय आलेले होते. आणि खरंच खरंच आजचा आहे ना कार्यक्रम खरंच खूप छान झाला. तर पूजा आणि मी सोबतच, तर पूजा माझ्यापेक्षा आणि 2 महिन्यांनी फक्त मोठी, तर आम्ही म्हणजे सोबतच राहतो, कारण मावशीचं आणि मम्मीचं घर आमचं शेजारीच ना, त्यामुळे आम्ही नेहमी सोबत असायचो. सेम ड्रेस असायचे तुम्हाला कालच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे. तर मम्मीही आली पूजाला, मम्मीने हे औक्षण केलं आणि त्यानंतर मीही केलं. तर मी ना तिच्यासाठी मस्त केक आणलेला होता. म्हटले काही घेण्यापेक्षा केक छान घेऊ असं. तर मस्त रसमलाईचा केक आणलेला होता. तर प्रत्येक जण ना औक्षण करत होतं. हे बघा मी पण आलेली आहे आणि आजचा ड्रेस माझा कसा वाटतो आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
घे कापून.
हॅपी बर्थडे चालू झाला, वाजवा टाळ्या. Birthday to you.
हॅलो एव्हरीवन, असंच माझ्या बहिणीला सपोर्ट करत राहा. सॉरी, असंच माझ्या भाचीला सपोर्ट करत राहा. लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तिकडे तिकडे आम्ही तास.
आता birthday celebration झालं, केक कटिंग झालं आणि खूप सारी गर्दी झालेली होती. काही म्हणजे जेंट्स सगळ्यांना, काकांना, त्यांना सगळ्यांना खाली हॉलमध्ये जेवणासाठी बसवलं होतं. तर त्या माणसांचे जेवणही सुरू झालेले होते आणि जे बाकी होते गिफ्ट द्यायचे, तर सगळे काही गिफ्ट देऊन फोटोशूट करत होते. तर आमचंही झालं. त्यानंतर ही आमची पूर्ण फॅमिली, तर पप्पा, मम्मी, सौरभ भाऊ, वहिनी, तर सईलाही घेत होते. सई काय आता यायला तयारच नव्हती. तर मिस्टर, तर आमचा छान मस्त असा फॅमिली फोटो झाला. तर सई काय आलीच नाही.
या ना दुकान बंद करून सुरुवात करा.
तर इथे सगळ्यांचे फोटोशूट चालू होते आणि इकडे आता बायकाही टेरेसवरती जेवायला बसल्या. तर खाली जेंट्स लोक बसलेले होते, वरती बायकांना बसून दिलं, कारण वेळही झालेला होता ना. तर आज म्हणजे जेवणाचं मेनू काय, तर मस्तपैकी मटर पनीर, व्हेज पुलाव, जिलेबी, पोळी, तर असा होता. तर घरी स्वयंपाक बनवले होता मावशी त्यांनी, तर आम्ही नव्हतो. तर मी पण तुम्हाला आहे ना जो दुपारच्या व्हिडिओमध्ये दिसलेली नसेल, कारण आम्ही नाशिकला गेलो होतो. तर एक दोन दिवसापासून नाशिकला सारखं आम्ही जातो आहे, कारण काही ना काही विसरतो आहे. खरेदी चालू आहे साखरपुड्याची. तर ज्या कोणी त्यांनी कालचा व्हिडिओ बघितला नसेल ना, तोही नक्की बघा. त्यामध्ये तुम्हाला आहे ना मी साखरपुडा कधी आहे तर तेही सांगितलेले आहे. आणि हे बघा, आता सगळे जण केक घेत आहे. तर केक कटिंग केलं आणि गर्दी खूप जास्त झालेली होती, तर कारण आमची फॅमिली खूप मोठी आहे ना, तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतात. तर पण सगळेजण आहे ना मिळून मिसळून सगळे कामं करतात आणि कार्यक्रमही छान पद्धतीने पार पडतात. तसंच आपल्या साखरपुड्याचा कार्यक्रमही खूप मस्त होणार आहे. त्यामुळे ज्यांना जमेल नाही यायला त्यांनी नक्की या. आणि ज्यांना जे काही लांब असतात, कारण भरपूर सबस्क्रायबर माझी यूट्यूब फॅमिली भरपूर लांब, काही काही लांब राहते, तर त्यांनी व्हिडिओमधून साखरपुड्याचा कार्यक्रमाला उपस्थित राहा.
खूप ते मस्त टेस्ट होती. कुठून केलेला होता? कोणत्या बेकरीतून केलेला होता?
तर खरंच तुम्हाला सगळे काय म्हणजे साखरपुड्याच्या तयारीपासून सगळे काही व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आला का नक्की तुम्हाला लवकर बघायला भेटेल आणि तुम्हाला लवकरच मी व्हिडिओ टाकण्याचे प्रयत्न करते. पण तुम्ही आता समजू शकतात की साखरपुड्याची तयारी चालू आहे, त्यामुळे थोडासा काल लेट आला, काल नेटवर्कचा थोडासा प्रॉब्लेम होता, त्यामुळे कालचा व्हिडिओ लेट आला. तर मी लवकरच व्हिडिओ टाकेल. आणि आता आम्ही सगळे काही जेवायला बसलो होतो. तर तर कार्यक्रम मस्त छान झाला. थोड्या वेळ सगळेजण बसले आणि आता वेळही झालेला होता. तर वहिनी हे आलेलं होत्या ना बड्डेसाठी, तर मामाच्याच कारमध्ये आता त्यांनाही सोडून देणार आहे, कारण लोणारवाडीची मावशीलाही जायचं होतं लोणारवाडीला. तर काकांनीच गाडी तिकडे नेली, तर काकांनी मावशींनी त्यांनाही सोडून दिलं आणि तेही पुढं गेले, कारण दुसऱ्या दिवशी नाशिकला जायचं होतं, तर त्यांना पुन्हा कार घेऊन यायचंच होतं. तर चला, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.